शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यात लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेचे यथायोग्य पालन होण्याच्या दृष्टीने तसेच आचारसंहिता अंमलात असेपर्यंतच्या कालावधीसाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये निर्बंध लागू करण्यात आले असून मतमोजणी केंद्रांच्या शंभर मीटर परिसरात निर्बंध लागू करण्यात आले आहेत. सदर आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी निर्गमित केले आहेत. मतमोजणीची प्रक्रिया होत असलेल्या ठिकाणापासून बाहेरील शंभर मीटर परिसरातील सर्व प्रकारच्या वाहतुकीस प्रतिबंध असेल. तसेच मतमोजणी केंद्रांच्या बाहेरील शंभर मीटर परिसरातील सर्व दुकाने, आस्थापना, व्यवसाय केंद्र बंद राहतील. मतमोजणी केंद्राचे परिसरात मतमोजणी कामावर नेमणूक झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता वाहनतळाची व्यवस्था करण्यात आलेली असून मतमोजणीकरिता नियुक्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांची वाहने पोलीस विभाग, विद्युत विभाग, अग्निशमन विभाग आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी असलेली वाहने यांनाच प्रवेश राहील. इतर सर्व प्रकारच्या वाहनास प्रतिबंध असेल.